नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत. Ramesh Jadhav RCP history या यूट्यूबमध्ये पुन्हा आपलं मी स्वागत करतो. मी डॉक्टर Ramesh Jadhav. प्राचीन भारताचा इतिहास भाग 5 मध्ये आपण बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. हा पाचवा भाग आहे मित्रांनो. प्रश्नाकडे वळूया की सिंधू संस्कृतीतील पुढीलपैकी कोणती धर्मविषयक समजूत चुकीची आहे? बघा मित्रांनो, सिंधू संस्कृतीतील पुढीलपैकी कोणती धर्मविषयक समजूत चुकीची आहे? किंवा असाही उपप्रश्न निर्माण होऊ शकतो की सिंधू संस्कृतीतील पुढीलपैकी कोणती धर्मविषयक समजूत कोणत्या धर्मविषयक समजुती बरोबर आहे, चुकीची आहे ते बरोबर आहे, असंही विचारलं जाऊ शकतो. म्हणून पर्यायाकडे वळूया. तेथील लोक पशुपती शिवाचे उपासक होते. ब मातृदेवतेची पूजा केली जात होती. क विशाल मंदिरे, देवळे आणि प्रार्थना स्थळे बांधण्यात तेथील लोक पुढाकार घेत. आणि ड सिंधू संस्कृतीतील लोक पिंपळाच्या झाडाची पूजा करत. बघा मित्रांनो, की आपण पाहिलं सिंधू संस्कृतीमध्ये की तेथील लोक पशुपतीचे शिवाचे उपासक होते. हे सगळं कशावरून कळलेलं आपल्याला? उत्खननावरून. उत्खननावरून ज्या मूर्त्या मिळाल्या आहेत याच्यावरून शिक्के मिळाले आहेत, त्यावरून आपल्याला ही माहिती मिळते की पशुपती शिवाचे उपासक होते, बरोबर आहे. ब मातृदेवतेची पूजा केली जात होते, कारण तिथे अनेक मातृदेवतेच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत. म्हणून सिंधू संस्कृती मातृसत्ताक संस्कृती असावी असे अनेक विद्वानांनी नमूद केले. पर्याय ड सिंधू संस्कृतीतील लोक पिंपळाच्या झाडाची पूजा करत होते, हा पर्याय पण बरोबर आहे. आणि म्हणून पर्याय क चुकीचा आहे मित्रांनो, की विशाल मंदिरे, देवळे आणि प्रार्थना स्थळे बांधण्यात येथील लोक पुढाकार घेत होते, तर पर्याय क चुकीचं आहे. ही जी समजूत आहे विशाल मंदिरे, देवळे तेथील लोक पुढाकार घेत होते, म्हणून हा प्रश्न दोन पद्धतीने विचारला जाईल. म्हणून मी सांगतो मित्रांनो आपणास की आपण प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि त्याचबरोबर ऐका, आणि ऐकत असताना आपण नोट्स नक्की काढा, म्हणजे आपण लक्षात येईल. आणि नाही एकदा समजला तर दुसऱ्यांदा व्हिडिओ बघा. ही खूप चांगलं मला असं वाटतं मित्रांनो की ह्या परीक्षेमध्ये बहुपर्यायी परीक्षेबद्दल तुमच्या मनामध्ये जी भीती असेल ती भीती दूर व्हावी. आपल्याला परीक्षेला सामोरं जाताना कोणतीही भीती नसावी आणि आपल्याला बहुपर्यायी प्रश्न कशा स्वरूपाचे असतात, कशा प्रकारचे विचारले जातात आणि त्यांचं योग्य उत्तर आपण कसं निवडावं, कसं शोधावं याबद्दलची मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. हे नक्की आपल्याला उपयुक्त ठरेल अशी मला आशा आहे. आणि म्हणून याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो की विशाल मंदिरे, देवळे, प्रार्थनास्थळे बांधण्यात येथील लोक पुढाकार घेत होते, पण तिथे मंदिर वगैरे सापडले म्हणून क उत्तर. म्हणून दोन प्रकारचे विचारला जाईल. पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. कोणत्या साधनांच्या आधारे सिंधू संस्कृतीतील समाज जीवनाचा मागोवा आपणास घेता येतो?
अ कोणत्या साधनांच्या आधारे सिंधू संस्कृतीतील समाज जीवनाचा मागोवा आपणास घेता येतो? अ उत्खननात सापडलेल्या साधनावरून, ब लोकजीवनावरून, क लिखित साधनावरून, ड वरील पैकी सर्व. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो की उत्खननात सापडलेल्या साधना. कारण सिंधू संस्कृती ही पुरातत्वीय संस्कृती, कारण उत्खननामध्ये जे सापडले साधनं सापडले त्यावरूनच सिंधू संस्कृतीचा आपणास अभ्यास करता येतो. जी लिपी सापडली आहे त्या लिपीचा अजून वाचन करता येत आलेलं नाही, म्हणून उत्खननात सापडलेल्या साधनावरून सिंधू संस्कृतीतील समाज जीवनाचा मागोवा आपणास घेता येतो किंवा माहिती मिळते. पुढच्या प्रश्नाकडे वळूया, सॉरी प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. सिंधू संस्कृतीच्या लोकांच्या आहारात पुढीलपैकी कोणत्या मुख्य पदार्थांचा समावेश होतो? की कोणत्या मुख्य पदार्थ, कोणकोणते पदार्थ होते? जव, गहू, क वाटाणा व दूध आणि ड वरील पैकी सर्व. मित्रांनो, जवाचा आपल्या आहारामध्ये समावेश केला जात होता, सिंधू संस्कृतीचे लोक करत होते, गहूचा करत होते, वाटाणा आणि दूध दुभत्यांचं करत होतं. म्हणून ड पर्याय ड वरील पैकी सर्व घटकांचा किंवा सगळ्या पदार्थांचा समावेश सिंधू संस्कृतीच्या लोकांच्या आहारात होता, म्हणून पर्याय ड वरील पैकी सर्व. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हडप्पा येथे सापडलेल्या लहान मुलांच्या खेळण्यात पुढीलपैकी कशाचा अंतर्भाव होत नाही? बघा मित्रांनो, हा प्रश्न अजून दुसऱ्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो की हडप्पा येथे सापडलेल्या लहान मुलांच्या खेळण्यात पुढीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश होतो, कोणत्या बाबींचा समावेश होतो, कोणत्या खेळण्यांचा समावेश होतो. म्हणून आपण प्रश्न निर्माण वाचत असताना याच्यातनं उपप्रश्न निर्माण होईल का असे आपण स्वतःच्या मनाशी प्रश्न करायचा. आणि म्हणून प्रश्न पुन्हा वाचतो. हडप्पा येथे सापडलेल्या लहान मुलांच्या खेळण्यात पुढीलपैकी कशाचा अंतर्भाव होत नाही? नाही फार महत्वाचं आहे. होतो होतो तर मग होतो किंवा होत नाही, तर नाही इथे नाही विचारलं, नकारार्थी प्रश्न विचारला नाही. गोट्या, मातीचा गाडा, पशुपक्ष्यांची चित्रे आणि ड बुद्धिबळ. मित्रांनो, ह्या तिघांचा समावेश होत होता, गोट्या, मातीचा गाडा, पशुपक्ष्यांची चित्रे आणि बुद्धिबळ. बुद्धिबळाचा नाही, म्हणून पर्याय ड बुद्धिबळ. बुद्धिबळांचा लहान मुलांच्या खेळण्यात समावेश केला जात नव्हता, म्हणून पर्याय ड बुद्धिबळ. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. सिंधू संस्कृतीतील मृतांची विल्हेवाट किती प्रकारे लावली जात होती? पर्याय 2, पर्याय ब 4, पर्याय क 3 आणि पर्याय ड 5. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिंधू संस्कृतीतील मृतांची विल्हेवाट 3 प्रकारे लावली जाते, दहन, दफन आणि आंशिक दफन.
दहन. आणि अशा रीतीने ह्या तीन प्रकारे लावले जात होते. सिंधू संस्कृतीच्या मृतांची विल्हेवाट ही तीन प्रकारे लावले जात होते. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. जैन धर्मात एकूण किती तीर्थकर होऊन गेले? बघा मित्रांनो, जैन धर्मात एकूण किती तीर्थकर होऊन गेले? पर्याय 12, पर्याय ब 24, पर्याय क 23, पर्याय ड 22. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो की ब, पर्याय ब, एकूण 24 तीर्थकर होऊन गेले. फार बेसिक प्रश्न आहे, पण असे प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला तीर्थकर किती होऊन गेले यांच्याबद्दलची माहिती असलीच पाहिजे आणि ती असावी. म्हणून ब, पर्याय ब 24. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. सिंधू संस्कृतीच्या पतनास पुढीलपैकी कोणते घटक जबाबदार असावे? असं अनेक विद्वानांचं मत आहे मित्रांनो की सिंधू संस्कृतीचं पतन कोणत्या घटकामुळे, कोणते घटक जबाबदार असतील? तर पर्याय पुढे दिलेले मित्रांनो, अ परकीय आक्रमण, क महापूर, इथे पर्याय उलटे सुलटे झाले, ब भूकंप आणि ड वरील पैकी सर्व. तर मित्रांनो अनेक विद्वानांनी पुणे म्हटलंय की परकीय आक्रमणामुळे झालं, महापुरामुळे झालं असेल, भूकंपामुळे. म्हणून आपलं पर्याय, आपलं योग्य उत्तर ड आहे मित्रांनो, वरील पैकी सर्व. की या सगळं विद्वानांचं असं मत आहे की आक्रमणामुळे झालं असेल, महापुरामुळे, भूकंपामुळे, म्हणून आपलं पर्याय ड. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. वैदिक कालखंडाची माहिती केवळ या साधनातूनच मिळते. बघा मित्रांनो, वैदिक कालखंडाची माहिती केवळ टिंबटिंब या साधनातूनच मिळते. फार महत्वाचा प्रश्न आहे. अ वाङ्मयीन साधने, ब भौतिक साधने, क पुरातत्वीय अवशेष आणि ड वरील पैकी सर्व. आपणास माहित आहे की मित्रांनो की वैदिक कालखंडाची माहिती ही केवळ वाङ्मयीन साधनावरूनच मिळते. वाङ्मयीन साधनावर वैदिक कालखंडाची माहिती, म्हणून पर्याय अ वाङ्मयीन साधने वरून मिळते. प्रश्न नवव्याकडे वळूया पुढच्या. लोकमान्य टिळकांच्या मते आर्यांचे मूळ वसतिस्थान कोणते? लोकमान्य टिळकांच्या मते आर्यांचे मूळ वसतिस्थान कोणते? पर्याय आर्क्टिक प्रदेश, ब भारत, क तिबेट, ड पूर्व आफ्रिका. तर पर्याय मित्रांनो अ पर्याय याचं योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. खालीलपैकी सर्वात प्राचीन धर्मग्रंथ कोणता? खालीलपैकी सर्वात प्राचीन धर्मग्रंथ कोणता? अ बायबल, ब ऋग्वेद, क रामायण, ड सामवेद. तर याचं उत्तर ब आहे मित्रांनो पर्याय की ऋग्वेद हा सर्वात प्राचीन धर्मग्रंथ आहे. मित्रांनो परत मी आपणास नमूद करू इच्छितो की हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना शेअर पण करा. धन्यवाद.